नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज ही टिफिनसाठी मी एकदम वेगळ्या प्रकारची भेंडीची भाजी बनवलेली आहे मैत्रिणींनो. एकदम टेस्टी, अप्रतिम चवीला लागते. नक्की मैत्रिणींनो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि ही भेंडीची भाजी एकदम वेगळ्या पद्धतीची आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमची भेंडीची रेसिपी कशी झाली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर भेंडी आपल्याला पहिलं स्वच्छ धुवून घ्यायची आहे, एकदम सुकी करून घ्यायची आहे भेंडी. कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून अशी सुकी करून घ्यायची आहे. आणि भेंडीचे मी बघा 4 काप केलेले आहे, अशी भेंडी मी चिरून घेतलेली आहे. आणि ह्या भेंडीमध्ये बिया वगैरे काही नव्हतं, एकदम कोवळी अशी भेंडी होती. तर आपल्याला कढई ठेवायची आहे, तेल टाकायचं आहे, तेल थोडं जास्त टाकायचं आहे मैत्रिणींनो. आणि हे तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, खूप गरम करायचं आहे कडकडीत. आणि त्यानंतर आपल्याला ही भेंडी त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर आपण जे तेल गरम केलेलं मी तुम्हाला हा नंतर सांगणार आहे. तर तेल का कडकडीत गरम करायचं आहे, तर एक तेल एकदम व्यवस्थित असं एकदम वाफ निघाली पाहिजे तेलाची, तोपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला ही भेंडी त्याच्यामध्ये टाकायची आहे. तेल कडकडीत का गरम करायचं त्याच्यानंतर शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे भेंडी बघा आपल्याला फुल गॅसवर 1-2 मिनटासाठी तेलामध्ये व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे मैत्रिणींनो. फुल गॅस ठेवायचा, गॅस कमी ठेवायचा नाही आहे, फुल गॅसवरच आपल्याला परतून घ्यायची आहे भेंडी. तर इथे बघा 1 ते 2 मिनटासाठी भेंडी मी व्यवस्थित अशी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेत आहे. सतत हलवत राहायची, नाहीतर जळल्या जाईल, कारण आपला गॅस हा खाली फुल आहे. तर भेंडी बघा इथे माझी फुल गॅसवर 1-2 मिनटासाठी परतून झालेली आहे आणि तिचा कलर बदलला गेला नाही पाहिजे. तर इथे बघा हिरवीच्या हिरवी भेंडी आहे. तर एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे मैत्रिणींनो भेंडी, जी आपण तेलावर एकदम कडक तेलावर परतवलेली आहे. आता याच्यामध्ये काय काय मसाले टाकायचे आहेत मैत्रिणींनो ते दाखवते मी तुम्हाला. तर इथं मी पहिली हळद टाकून घेतलेली आहे. तर बघा थोडीशी भेंडी थंड होऊन द्यायची, त्यानंतर आपल्याला हे सगळं टाकायचं आहे मसाले. तर मी पहिली हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपला जो घरगुती मसाला आहे, कांदा खोबऱ्याचा मसाला आहे आमचा, तर तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पण याच्यामध्ये टाकू शकता किंवा लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर तीही टाकू शकता तुम्ही. तर इथे आमचा जो घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा तो टाकून घेत आहे मी. आणि त्यानंतर मी जिरा पावडर टाकत आहे आणि धना पावडर टाकून घ्यायची आहे मैत्रिणी आपल्याला, याच्यावर धना जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. आणि एक सिक्रेट एकदम भन्नाट अशी चव येते या भेंडीला, तर एक सिक्रेट आहे ते दाखवते मी तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. बघा शेंगदाण्याचा कूट खूप असा बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा मैत्रिणींनो.
आणि तो टाकून घ्यायचा आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे मी याच्यावरती. याच्यामध्येच आपल्याला सगळे मसाले, तुम्हाला काय काय मसाले टाकायचे मैत्रिणींनो तुमच्या आवडीनुसार ते इथे सगळं टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी कसुरी मेथी टाकते बघा. कसुरी मेथीने ना मैत्रिणींनो आपण जी भेंडी फ्राय करतो ना एकदम भन्नाट अशी मस्त चव येते. नक्की तुम्ही कसुरी मेथीचा पण याच्यामध्ये वापर करा. आता ते मसाले बघा सगळे आपले टाकून झालेले आहेत व्यवस्थित. आता त्यानंतर आपल्याला इथे बघा मी एक कढई ठेवलेली आहे. आपल्याला भेंडीसाठी तेल थोडं मैत्रिणी थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 चमचे तेल टाकून घेतलेले. आपण पोहे खायचा चमचा आहे तो, तर इथे 4-5 चमचे तेल टाकून घेतले. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे मैत्रिणींनो. तर त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं मस्त असं किंचित ब्राऊन होऊन द्यायचं आपल्याला. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी कांदा जवळजवळ मी 3 कांदे घेतलेले, कारण माझी ही भेंडी 1 किलो आहे. तर इथे बघा कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. मस्त असा परतून घ्यायचा आहे, खूप असा ब्राऊन नाही करायचा, कारण आपल्याला भेंडीनंतर आपण परतणार आहोत ना, त्यामध्ये पण हे कांदा टोमॅटो आपला परतणार आहे, कारण आपण भेंडी ही भाजताना अर्धीच भाजलेली आहे. तर इथे बघा कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो मस्त असे बारीक चिरून घ्यायचे मैत्रिणींनो, एकदम बारीक चिरून घ्यायचे. कांदा आपला परतला गेला आहे. त्यानंतर मी टोमॅटो टाकलेले 3 टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. बघा मस्त असा कांदा टोमॅटो आपल्याला तेलावरती व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. आणि भाजी बनवताना स्टेप बाय स्टेप सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित टाकायच्या, त्याने आपल्या भाजीला भन्नाट अशी मस्त चव पण येते. आणि खूप घाई करायची नाही, कांदा टोमॅटो वगैरे काही परतायचं असेल तर स्टेप बाय स्टेप वस्तू व्यवस्थित सगळ्या टाकायच्या, मस्त अशा तेलामध्ये फुल गॅसवर परतवून घ्यायच्या आहे. तर इथे आपला कांदा टोमॅटो पण व्यवस्थित असा परतले गेलेला आहे बघा. तर याच्यानंतर आपण जी मिक्स केले होतं भेंडीमध्ये सगळं, तर ती भेंडी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे मैत्रिणी. गॅस फुल ठेवायचा आहे, गॅस कमी नाही ठेवायचा, नाही तर तुमची भेंडी चिकट होऊ शकते. आपल्याला फुल गॅसवरच आता या भेंडीमध्ये आपण सगळे मसाले टाकलेले आहे, त्याच्यानंतर आपल्याला काही टाकायची गरज नाही. फक्त 1-2 मिनटासाठी आपल्याला भेंडी फक्त परतून घ्यायची आहे, फुल गॅसवर परतून घ्यायची आहे, कारण आपण मसाले वगैरे सगळे टाकलेले आहे. आणि आपली अर्धी भेंडी ही भाजली गेली होती तेलामध्ये मैत्रिणींनो. तर आपण ते मी का बोलली ते पूर्ण म्हणजे फुल गॅस ठेवायचा आणि तेल गरम करून घ्यायचं. तर मैत्रिणी आपलं जो स्मोक आपण देतो ना, बिर्याणीला देतो समजा, किंवा व्हेज बिर्याणी केली, कोणताही पदार्थ केला त्याला पावभाजीला देतो, तर मैत्रिणी आपण जे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आणि ती भेंडी आपण त्या एकदम कडकडीत तेलावरती परतून घेतलेली फुल गॅसवर ना, तर त्या भेंडीचा आहे ना म्हणजे एकदम आपण कोळशाची कशी हे देतो त्याप्रमाणे एकदम मस्त. कसा वाटला व्हिडिओ? Like, share, subscribe.